आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचं उद्घाटन झालं. सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या हस्ते कोल्हापूरच्या या खंडपीठाचं उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि eknath shinde यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. गेल्या बेचाळीस वर्षांपासून कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच व्हावं यासाठी लढा सुरू होता. अखेर याला यश मिळाल्यानं कोल्हापूरसह sangli, satara, solapur, ratnagiri, sindhudurg या सहा जिल्ह्यातील नागरिकांना याचा फायदा होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये पेंडिंग असलेल्या सहा जिल्ह्यातील जवळपास सत्तर हजार केसेस आता सर्किट बेंचमध्ये चालवल्या जातील.
आदरणीय मुख्य न्यायाधीशांच्या मार्फत सरन्यायाधीशांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांकडून.
Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी.
तेव्हा मुंबई हायकोर्टाच्या या कोल्हापूरच्या सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा हा पार पडलेला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर प्रामुख्यानं सरन्यायाधीश bhushan gavai हे देखील यासाठी उपस्थित होते. त्यांच्याच हस्ते kolhapur circuit बेंचचं उद्घाटन करण्यात आलं. सहा जिल्ह्यांसाठी या सर्किट बेंचची निर्मिती झालेली आहे. त्यामुळे जवळपास या जिल्ह्याभरातल्या सत्तर हजार केसेस या आता या सर्किट बेंचमध्ये चालवल्या जातील. त्या सर्किट बेंचवरील न्यायमूर्ती कोण असणार आहेत? तर न्यायमूर्ती एम एस कर्णिक, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे आणि न्यायमूर्ती एस जी चपळगावकर. तर कोणत्या जिल्ह्यासाठी हा सर्किट बेंच असणार आहे? प्रामुख्यानं kolhapur, satara आणि sangli, याशिवाय solapur, ratnagiri, sindhudurg या जिल्ह्यांसाठी हा सर्किट बेंच असणार आहे. तर उच्च न्यायालय आणि त्याची खंडपीठ, त्याचा इतिहास नेमका काय सांगतो? तर चौदा ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट साली मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी नागपूर खंडपीठ अस्तित्वात आलं. त्यानंतर सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे बहात्तरला औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली आणि त्यानंतर तीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशीला गोवा खंडपीठाची स्थापना झाली आणि त्यानंतर सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली kolhapur circuit बेंचची स्थापना झालेली आहे.